नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, खूप वेळा परीक्षेच्या ज्यावेळेस तयारीच्या निमित्तानं ज्यावेळेस चर्चा करायला जातो त्यावेळेस फिजिक्स हा पेपर सर्वात अवघड आहे असं सर्वांना वाटतं आणि त्यामुळे इझिली मला 125पेक्षा जास्त मार्क्स कसे पडतील याच्याकडे आपला बऱ्याच वेळा कल असतो. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना माहीत आहे की संपूर्ण फिजिक्समध्ये क्वेश्चन्स जे आहेत, जे काही चॅप्टर्स आहेत त्या चॅप्टर्समधले काही ठराविक चॅप्टर्स आहेत ते महत्त्वाचे आहेत की 2024मध्ये जे काही कोणत्या प्रश्नावरती किती वेटेज आहे ते मी तुम्हाला सांगण्यासाठी आलो आहे. कारण का तर बऱ्याच वेळा काय होतं की फिजिक्सला खूप घाबरून जाता. जवळपास 150च्या आसपास, 125 ते 150च्या आसपास एक तुम्हाला 9 चॅप्टर्स आणि 6 म्हणजे 15 चॅप्टर्स जरी समजा चांगल्या पद्धतीनं केले तर जवळपास 125 ते 150च्या आसपास स्कोअर व्हायला हरकत नाही. कारण मी तुम्हाला याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा सांगण्यासाठी आलो आहे की गेल्या वर्षी 2024मध्ये रोटेशनल मोशनवरती 3 क्वेश्चन्स आले होते, रे ऑप्टिक्समध्ये आपल्याला 3 क्वेश्चन्स आले होते, इलेक्ट्रोस्टॅटिक्स कॅपॅसिटर्समधून आपल्याला 3 प्रश्न आले होते, सेमीकंडक्टर्समधून 3 क्वेश्चन्स आले होते, युनिट्स अँड मेजरमेंट्समधून अगदी सोपा आहे त्याच्यामध्ये 3 क्वेश्चन्स आले होते, करंट इलेक्ट्रिसिटीमधून मात्र आपल्याला या ठिकाणी 5 क्वेश्चन्स आले होते. एकूण या ठिकाणी 6 चॅप्टरमधून एकूण सगळे पाहायला गेलं तर एकूण 20 प्रश्न आले होते, म्हणजे 4 मार्काचे 80 मार्काचे प्रश्न 6 चॅप्टरमध्ये आलेले आहेत. म्हणजे निम्म्याच्या जवळपास कव्हर 6 चॅप्टरमधून झालं आहे. त्यामुळे लक्ष द्या. परत एकदा मी तुम्हाला सांगेल, rotational motion, ray optics, electrostatics, capacitors, semiconductors, units and measurements and current electricity याच्यावरती आपल्याला 20 प्रश्न गेल्या वर्षी आलेत. यावर्षीसुद्धा 18 ते 21 प्रश्न येऊ शकतात. याच्यावरती तुम्ही कॉन्सन्ट्रेशन करा. 100% हे परफेक्ट झाले पाहिजे. 80पैकी 80 किंवा 70पर्यंत मार्क पडायला काही हरकत नाही. त्यानंतर पुढचे थोडेसे कमी वेटेज असणारे चॅप्टर्स मी 9 सांगणार आहे. त्यामध्ये इलेक्ट्रिक चार्जेस म्हणून आहे, त्याच्यावरती 2 प्रश्न आले होते. मुव्हिंग चार्जेस म्हणून त्याच्यावरती 2 प्रश्न आले होते. इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्जमधून 2 क्वेश्चन्स आले होते. त्यानंतर ACमधून 2 प्रश्न आले होते, न्यूक्लियामधून 2 प्रश्न आले होते. त्यानंतर ऑसिलेशन्स अँड वेव्जमधून 2 क्वेश्चन्स आले होते. KTG and thermodynamics या चॅप्टरवरती 2 प्रश्न आले होते. फ्लुइड्समधून परत 2 प्रश्न आले होते आणि ड्युएल नेचरमधून 2 प्रश्न आले होते. म्हणजे जवळपास 9 चॅप्टर्समधून प्रत्येकी 2, म्हणजे हे जवळपास 18 म्हणजे 72 मार्काचं झालं. 18 चौक 18 चौक 8 54, 18 चौक 72 आणि हे 80 म्हणजे जवळपास 152 मार्क आपल्याला याच ठिकाणी मिळतात. म्हणजे पहिल्यांदा कॉन्सन्ट्रेशन करताना ज्याच्यावरती जास्त वेटेज आहे याच्यावरती लक्ष द्या. फिजिक्समधून आपल्याला 6 चॅप्टर्समधून 20 प्रश्न म्हणजे 80 स्कोरिंग तर इकडेच होत आहे. आणि राहिलेले जे 2 नंबरला वेटेज असणारे जे काही चॅप्टर्स आहेत त्यातले 9 चॅप्टर्स, त्याच्यामध्ये प्रत्येकी 2 प्रश्न 2024मध्ये आलेले आहेत. हे सर्व पाहायला गेलं तर आपल्याला दरम्यान इकडे 72 आणि इकडे 80, 152 मार्क्स पडतील. म्हणजे दरम्यान एवढे जरी कव्हर केलं तर 152पैकी 125 मार्क्स पडायला हरकत नाही. राहिलेले चॅप्टर्स तुम्हाला कमी वेटेजचे गेल्या वर्षी राहिलेत, मग तिकडे तुम्हाला फक्त 28 प्रश्नांचे उत्तर आले, ते तर तुम्हाला थोडे थोडे येतच राहील. त्यामुळं अगदी 15 चॅप्टर्सवरती तुम्हाला सर्व फोकस करायचं आहे. फिजिक्सचा अभ्यास फार कठीण जातो, बऱ्यापैकी शॉर्टकट काढा, त्याचे काही फॉर्म्युले आहेत त्या फॉर्म्युले चिकटवून ठेवा घराच्या बाहेर किंवा जिथं आपण बघतोय ते. दिवसभरातून सगळे फॉर्म्युले एकदा पाठ करून एकदा डोळ्याखालून घालवाच घालवा, जेणेकरून फिजिक्स आपला इझी राहील. आपल्याला सगळ्यांना 150 मार्क फिजिक्समध्ये टार्गेट करायचे आहेत. 125 ते 150चं टार्गेट केलं तर आपलं MBBSच्या गव्हर्नमेंटकडे जाण्याचा कल, जो काही तुमचा मार्ग आहे तो सोपा होत राहतो. तर लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचा टॉपिक फिजिक्समध्ये 125 ते 150 मार्क्स करण्यासाठी वेटेज असणारे चॅप्टर्स मी देण्याचा जो प्रयत्न केला आहे, हा प्रयत्न तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांना ज्यांनी आजपर्यंत 2 वर्षामध्ये चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केलेला आहे किंवा अभ्यास केलेला आहे त्यांच्यासाठी उपयोगी पडेल असं मला वाटतंय. कदाचित हे सर्व तुम्हाला करता आलं तर बघा आणि नंतर रिझल्ट नंतर मला त्याच्याबद्दल सांगा. 100% तुमचा स्कोअर ग्रो झालेला असेल. एवढंच सांगून आपल्या सर्वांना फिजिक्ससाठी फोबिया डोक्यातून काढून टाका, घाबरू नका, 100% फेस करायला जा, तुम्हाला स्कोअर निश्चित जास्त होईल. एवढाच आशावाद व्यक्त करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.